शासकीय सेवेतून निवृत्त झाल्यावर त्याची दखल घेण्यासारखे अधिकारी कर्मचारी काही मोजकेच असतात. यापैकी एक म्हणजे वैभववाडी पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता पदावरून निवृत्त होणारे सतीश प्रताप रावराणे. सतीश हे एकतीस जुलै रोजी चौतीस वर्षांची शासकीय सेवा बजावून निवृत्त होत आहेत. त्यांच्या चौतीस वर्षांच्या शासकीय सेवेवर Sindhu Reporter Liveनं घेतलेला हा थोडक्यात आढावा. सतीश रावराणे हे मूळचे वाभवे वैभववाडी इथले असून त्यांची पूर्ण सेवा तालुक्यातच झाली आहे. एकतीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांनी शासकीय कार्यालयात कामगार म्हणून नोकरी पत्करली. एक महिना काम करून मिळायचे तेरा रुपये, ते सुद्धा चार ते सहा महिने. एवढ्या अवघड परिस्थितीवर मात करून प्रामाणिक कामाचा निपटारा करणारे प्रामाणिक कर्मचारी म्हणून रावराणे यांनी शासकीय सेवेत आपलं नाव केलं.
कैलासवासी पुरुषोत्तम केशवराव राणे यांनी मला लोहाराव साहेब यांच्याकडे असे अर्ज वगैरे लिहायला मला ठेवलं. त्यावेळी मग मला पगार रोज रुपये तेरा होता. तर अशा तुटपुंज्या पगारावरती मी तोसुद्धा पगार मला सहा महिन्याने वर्षाने मिळायचा. तरीसुद्धा मी मनाचा म मोठेपणा हे करून <clears throat> मी त्याच पगारावर एक चार नव्वदपर्यंत नोकरी केली. एक चार नव्वदला आम्हाला शासनाने या कायमस्वरूपी सेवेत आणलं आणि आमचंही तिथून आम्हाला दर महिन्याचा पगार सुरू झाला. अशा तुटपुंज्या पगारावर मी नोकरी केली. असं करत असताना प्रामाणिकपणे काम केलं. सर्व शाखा अभियंता जवळजवळ माझ्या हाताखाली, म्हणजे मी जवळजवळ पंचवीस ते तीस अशा शाखा अभियंत्याकडे काम केलं आणि प्रामाणिकपणे काम केलं तर चीज मला रस्ता कारकून म्हणून माझी पदोन्नती झाली. त्यानंतर लगेच मला चार वर्षांनी स्थापत्य अभियांत्रिक म्हणून माझी पदोन्नती पदोन्नती झाली आणि नंतर मला कणकवलीला माझी बदली झाली.
सतीश रावराणे यांचा जन्म सोळा जुलै एकोणीसशे सहासष्ट रोजी झाला. आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा. वडील प्रताप रावराणे हे माजी सैनिक. सतीश रावराणे यांना त्यांची साथ फार काळ लाभली नाही. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये बारावी झाल्यानंतर परिस्थितीमुळे पुढे शिक्षण घेऊ शकत नव्हते. त्यामुळे नोकरीच्या शोधात असतानाच कैलासवासी पुरुषोत्तम केशव रावराणे यांनी त्यांना बांधकाम विभागात कागदपत्र लिहिण्यासाठी अधिकाऱ्यांच्या हाताखाली ठेवलं. चार वर्ष एकशे चौतीस रुपयांमध्ये काम करून एकोणीसशे नव्वदमध्ये रस्ता कारकून म्हणून शासकीय सेवेत ते रुजू झाले.
त्यानंतर मुकादम, स्थापत्य यांत्रिक सहाय्यक अशी पदोन्नती मिळाली. चार वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजार वीसमध्ये वैभववाडी पंचायत समितीत बांधकाम विभागात कनिष्ठ अभियंता म्हणून त्यांची नियुक्ती झाली. यावेळी कार्यालयातील शाखा अभियंता शिवगंडा बापू बोडके यांनी सहकार्य केलं.
या प्रवासात मला नंतर लाभलेले माझे सन्माननीय मित्र कनिष्ठ अभियंता श्री शिवगोंडा बापू बोडके, त्यानंतर माझे म्हणजे जवळचे म्हणजे आम्ही एका ठिकाणी म्हणजे ते आमचे चांडके रावसाहेब म्हणून पद्माकर रावसाहेब चांडके शाखा अभियंता इथे वैभववाडीला होते, त्यांच्याकडे मी बरेच वर्ष काम केलं. आम्ही दु दुपारी दोघांनी एकत्र आम्ही जेवण करायचो, एका डब्यात जेवायचो, एवढी आमची दोघांची आमची जवळीक होती. आणि तेव्हा माझं प्रमोशन ह्याला झालं होतं कणकवलीला स्थापत्य सहाय्यक म्हणून. आणि तेव्हा नुकतीच श्री चांडके रावसाहेब यांची बायपास सर्जरी झाली होती. तेव्हा त्यांनी तेव्हा त तेव्हाचे तत्कालीन सी ओ सन्माननीय मंजुलक्ष्मी मॅडम यांच्याकडे माझा प्रस्ताव पाठवला आणि परत माझी तिथे डेप्युटेशनवर बदली वैभववाडीला झाली. मी माझा पगार कणकवलीला घ्यायचो सब डिव्हिजनला आणि इथे नोकरी करत होतो. असं करत करत मी दोन हजार सतराला दोन हजार सतरा ते दोन हजार हे एकवीस या कालखंडामध्ये मी चांडके रावसाहेबांकडे काम केलं. नंतर चांडके रावसाहेब सेवानिवृत्त झाले आणि त्याने सेवानिवृत्त झाले असताना मला म्हणाले, अरे तू पुढचं काहीतरी बघ, तू चांगलं काम करणार आहेस, काम करू शकतोस. आणि असं करत असताना त्यांनी इथले आमचे सन्माननीय पदाधिकारी नासिरभाई काजी म्हणा, सुधीर नकाशे साहेब म्हणा, अरविंद रावराणे म्हणा आणि तमाम इथल्या मग कार्यकर्त्यांना भेटून त्यांनी आपली तळमळ सांगितली की एवढ्या माणसं तुम्ही काम करा. आणि आमचे सन्माननीय नासिरभाई काजी, सुधीर नकाशे साहेब, अरविंद रावराणे यांनी इथे पंचायत समिती ठराव घेतला आणि तेव्हाच्या अध्यक्षा जिल्हा परिषदेच्या सौ संजना मॅ सावंत मॅडम यांच्याकडे नासिरभाई आणि सुधीर नकाशे मंडळ जाऊन बसली आणि तिथे म इथले वैभववाडीची सर्व हकीकत सांगितली की वैभववाडी पंचायत समितीमध्ये दोन्ही पोस्ट आता रिक्त आहेत आणि सगळ्या इथे सगळ्या कामाचा खेळखंडोबा झालेला आहे, तेव्हा तुम्ही एवढ्या माणसाचं काम करा. आणि लगेच त्या एक तेव्हाचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नायर साहेब आणि पराडकर साहेब उपमुख्य कार्यकारी सामान्य यांच्याकडे आमचे इथले गटविकास अधिकारी पंचायत समिती तेव्हाचे सन्माननीय प्र जयप्रकाश परब साहेब यांनी वारंवार या माझ्या प्रमोशन संदर्भामध्ये त्या साहेबांशी भेटीगाठी घेऊन इथे माझी नोव्हेंबर एकवीसमध्ये पंचायत समिती वैभववाडी येथे कनिष्ठ अभियंता म्हणून त्यांनी पदोन्नती नायर साहेबांनी करून दिली.
त्याचप्रमाणे निवृत्त शाखा अभियंता पद्माकर दादासाहेब चांडके, लक्ष्मण परुळेकर या सर्वांच्या सहकार्यामुळे आणि मार्गदर्शनामुळे कनिष्ठ अभियंता म्हणून त्यांनी झेप घेतली.
तसंच तालुक्यातले सर्व लोकप्रतिनिधी आणि तत्कालीन गटविकास अधिकारी जयप्रकाश परब यांनी वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा केला होता.
निव्वळ कामाचा अनुभव आणि ही पाठीशी शिदोरी होती, पण मला या तांत्रिक बाबीमध्ये एवढ्या म्हणजे थोड्याफार अडचणी येत होत्या, तरी पण वरिष्ठांचे मार्गदर्शन घेतलं. वेळोवेळी त्यांच्याशी मी समजा याच्या विचारणा करून बाबा कसं एस्टिमेट करायचं असतं, कसं एका बिल करायचं असतं, या सगळ्या गोष्टी मी वरिष्ठांकडून शिकून घेतल्या. आणि या का कालखंडामध्ये चाणक्य मला पोष मेहनत मला मदत केली. माझे दुसरे एक सन्मान्य मित्र नवनाथ जाधव, ते मुंबईला असतात नोकरीनिमित्ताने, ते व्ही सिव्हिल आहेत, त्यांनी पण मला वेळोवेळी या कामामध्ये मला मदत केली. आणि या सगळ्याच्या अनुभवाच्या जोरावर इथल्या सन्मान्य सर्व सर्व पक्षाचे पदाधिकारी म्हणा असतील, इथले सर्व अधिकारी असतील, कर्मचारी असतील, या सगळ्यांच्या आणि इथले आमचे पत्रकार बंधू असतील आणि ज्ञात अज्ञात सर्व मंडळींच्या म्हणजे कृपा आशीर्वादाने किंवा त्यांचे आमचे संबंध चांगले असल्यामुळे ते मी इथे काम करू शकलो. हे काम करत असताना बरं भरपूर अडचणी आल्या. इथे जवळजवळ ग्रामपंचायती म्हणजे चौतीस ग्रामपंचायतीचा कारभार मी एक इथे दोन पोस्ट आहेत, शाखा अभियंता आणि कनिष्ठ अभियंता, ते मी दोन्ही पोस्ट मी एकटा का इथं काम करत होतो आज गेली चार वर्ष. पण सगळा शंभर टक्के खर्च ग्रामपंचायतीचा मी क एस्टिमेट न देऊन करू शकलो आणि कुणाचं कुठलं अंदाजपत्रक मी प्रलंबित ठेवलं नाही. रात्री दहा दहा अकरा वाजेपर्यंत बसून इथल्या कामाचा निपटारा केला. आणि हे करत असताना अन्य काही योजना माझ्या इथे माझ्याकडे दिल्या गेल्या होत्या, त्यामध्ये प पंचवीस पंधरासारखं मोठं हेड होतं, दलित वस्ती होती, जनसुविधा होत्या. ह्या सगळ्या बाबींची अंदाजपत्रकं करणे, त्यांची बिलं करणे, कामाचं सुपरविजन करणे, हे सगळं पारदर्शकपणे मी केलं. आणि आज आज तागायत माझ्याकडे कुठलं एखादं अंदाज प्रलंबित पत्रक प्रलंबित नाही, बिल प्रलंबित नाही. आणि मी आज अभिमानाने सांगू शकतो की सगळ्या केलेल्या कामाची शिदोरी आम्हाला माझी पेन्शन केससुद्धा बघा, लो लोकांच्या सहा सहा महिने पेन्शन मंजूर होऊन ये येत नाहीत, पण माझी पेन्शन केस या मी जुलैमध्ये एकतीस तारीख रिटायर होणार आहे, पण माझी अगोदर वीस दिवस पेन्शन केस ही मला मंजूर होऊन आली. त्याबद्दल इथल्या पंचायत समितीचे सर्व कर्मचारी, अधिकारी, माझे मुख्य वित्त विभागातले जिल्हा परिषदेतले सर्व अधिकारी यांनी मला वेळीच सगळं करून दिलं. कार्यकारी अभियंत्यांच्या आमच्या कार्यालयाचे अधिकारी असतील, त्यांनी सगळी माझी पेन्शन मंजूर करण्याबाबत मेहनत घेतली आणि याचा पाठपुरावा करून माझं सगळं व्यवस्थित असं हे माझं नियोजन झालं.
सतीश यांची पत्नी संचिता रावराणे या मुंबई येथल्या जे जे रुग्णालयात नोकरीला. त्यांना दोन मुली. त्यांचं शिक्षणसुद्धा मुंबईत झालं. पत्नी मुंबईत आणि नोकरीनिमित्त ते गावी असा खडतर आणि संघर्षमय प्रवास सतीश रावराणे यांनी यशस्वीपणे पार पाडला आणि त्याचं समाधान नक्कीच आहे असं रावराणे आवर्जून सांगतात.
मला माझ्या घरच्या आईवडिलांचे आशीर्वाद, माझी आई, माझी धर्मपत्नी ही म दोन मुलं ही मुंबईला असतात. त्यांनी पण मला माझ्या या शासकीय प्रवासामध्ये चांगली मदत केली. त्यांनी कधी नाराज झाले नाहीत आणि मला माझ्या कामामध्ये मदत केली. तुम्ही काम करा, हे करा, ते करा. अडचणी आल्या, मानसिक तणाव पण थोडे दिवस होता, कौटुंबिक अडचणी होत्या, पण या सगळ्या मात करून मी आतापर्यंतची ही चौतीस वर्षाची सेवा ही निष्कलंक करू शकलो. ही सगळी या तालुक्यातल्या पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, सर्व पक्षाचे सन्माननीय अधिकारी, पदाधिकारी यांची सगळी मेहरबानी आहे, याच्यामुळे करू शकलो. माझे पत्रकार सर्व बंधू असतील, कधी आम्हाला कधी आमच्यामध्ये दुर्वा निर्माण झाला नाही. आम्ही सामंजस्याने सगळ्या गाठीभेटी घेऊन एक माझी कामं आम्ही केली आणि त्या जोरावर मी आज या पदापर्यंत येऊन मी आज एकतीस एकतीस ऑगस्टला जुलैला सेवानिवृत्त होत आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.